So hello guys, welcome to Mannu and Chakku vlog. So आज आम्ही चाललो गावाला आणि मला खूप घाम आला आहे. सो भेटूया पुढे, बाय बाय.
फोन ठेवायची सेटिंग झालेली आहे. आता मी अशी फोन ठेवून तुमच्याशी बोलत राहीन. सो टाइमपासच करूया आपण, अजून काय नाही. आता थांबले बस इकडे.
अजून काय करणार? आता चहा पिणार. हम्म? चालेल.
व्हिडिओ व्हिडिओ
बरोबर.
फोन करणार गाईस. छकुलीला फोन करतोय गाईस आपण आता. कॉलिंग ऑनलाईन आहे गाईस, ती ऑनलाईन. आता फोन करू आपण तिला. आता फोन हँग होतोय. चकली व्लॉग चालू केलाय, हे बघ. हाय करा फक्त, हाय. थांबा दोन मिनिटं गाईज. हाय कर, व्लॉग चालू आहे. हाय कर ना, हे बघ, हे बघ, हाय कर ना, हाय. व्लॉग चालू आहे. थांब थांब, असं बघ. हॅलो गाईस, बघा, हाय तरी कर. पर्पल एक. बाय बाय. आता भेटले आपल्याला, नंतर भेटूया, बाय बाय.
पप्पा बघा.
हो, पुढे भेटूया आपण. Bye bye. अहो काय तर केस विंचरलीच नाही. थांबा, त्याची केस बसली आता. आवाज नाही इकडे तिकडे. अरे बरं झालं लाईट नाही आला. गाईस, आज आम्ही सिंधुदुर्गाला पोचले आहे, बट मी पुढे व्लॉग घेऊ शकत नाही कारण बाहेर खूप पाऊस पडतो आहे आणि मी छत्री पण नाही आणली आम्ही लोकांनी. सो आम्ही आता भिजतच जाऊन रिक्षा पकडू आणि तिथून घरी. सो नेक्स्ट पार्ट पण येणारच आहे लवकरच, सो ते पण तुम्ही बघा आणि हा पण बघा आणि ह्याला पण प्रेम द्या, त्या व्लॉगला पण प्रेम द्या. So so guys, hello, hi, good morning. काल रात्री मला व्लॉग घ्यायला भेटला नाही कारण खूप पाऊस होता आणि आम्ही छत्री पण नव्हती आणलेली. आणि आम्ही आता रात्री किती वाजता आलो, किती वाजता रात्री आलो आपण?
साडेसातला, साडेआठला.
साडे साडेआठला आम्ही घरी पोचलो. हे आमचं घर नवीन बनतं आहे आणि ह्याच्या मागे आम्ही राहतो आहे. नंतर तुम्हाला दाखवते आम्ही कुठं राहतो आहे ते. सो आता पण आतमध्येच बघूया कसं आहे घर आमचं. बघा हे घर आहे असं, तर पाऊस पडतो अजून. सो आता मी जाते, तर जाऊया आतमध्ये. अजून स्लॅब टाकायचा बाकी वरती म्हणून थांबलो आहे आम्ही. सो हे बघा, आणि अर्धा आहे ना ते मी तुम्हाला आता दाखवणार नाही इकडे, कारण थोडंसं सरप्राईज ठेवायचं म्हणून. सो भेटूया पुढे.
पहिलं ना आपण इथे उभं राहिलं काय पहिलं दिसायचं ना, ते कॅन्सल करायचं.
हा, हे आमची बाप्पाची खोली आहे. हे जे रूम आहे ना हे बाप्पाची आहे. बस एवढंच सांगणार तुम्हाला, याच्या पुढे काय सांगणार नाही. ते तुम्ही नंतर घर पूर्ण झाल्यावरच तुम्हाला बघायला भेटेल. सो आपण पुढे भेटूया. बघा, आणि हे बघा आमचं घर, इकडे आमचं घर आहे, इकडे वरती आहे बघा जे बनतंय ते नवीन इथे. आणि ही हा ते रस्ता आहे सगळा. <laughs> पप्पा लाजले, दोन दोन छत्री घेऊन. सो गाईस बघा माझा हात पण पूर्ण हात काळा काळा झालाय माझा. इकडे बघा smile. One two three start. <laughs> So guys बघा,
हा हा ब्लॉगर आहेत ना.
हाय काका, कसे आहात तुम्ही?
आजोबा तुम्ही.
आजोबा आजोबा, bye bye.
आजोबा. हा, Bye bye.
So guys आता आम्ही सगळं चालतो, इथे रस्ता आहे हा, तिथे रस्त्याने चालतो आम्ही. छत्री आहे, पाऊस आहे, कालपासून एवढा पाऊस पडतोय ना, मग मी व्लॉग कंटिन्यू केलाच नाही. आणि आम्ही छत्री पण नव्हती आणलेली मुंबईवरून, आणि मुंबईला तर पाऊस नव्हता, सो आम्हाला वाटलं इथे पण नसेल, बट पाऊस बघा किती पडतोय, अजून पडतोय. असं सगळं घर आहे. तुम्हाला आमचं इथून पण घर दिसेल, दाखवते बघा. हे बघा इथे तिथे विहीर आहे आणि त्या साईडला घर आहे. असं असंच आम्ही राऊंड मारायला बाहेर निघालोय. सो भेटूया पुढे. सो गाईस आता मी ना आपला इथेच व्लॉग एंड करते आणि आता पार्ट टू पण आपला लवकरच येईल, नक्की बघा तो पण, आणि ह्याला पण प्रेम द्या गाईस. सो माझा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सो भेटूया, बाय बाय.